अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. रक्षाबंधनापूर्वी कर्मचाऱ्यांना सरकारची भेट, महागाई भत्ता 4% वाढ, 25 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. रक्षाबंधनापूर्वी केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आनंदाची बातमी मिळू शकते. त्यांना सध्याच्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत किमान एक अतिरिक्त महागाई भत्ता DA मिळू शकतो. कंटेंट्स वर्षातून दोनदा घोषणा केली जाते. DA कसा मोजला जातो? महागाईच्या ताज्या आकडेवारीनुसार जुलै 2025मध्ये केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3 ते 4 टक्क्यांनी वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे देशातील कोट्यावधी केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळेल. वर्षातून दोनदा घोषणा केली जाते. सामान्यतः फेब्रुवारी, मार्च आणि सप्टेंबर, ऑक्टोबर मध्ये वर्षातून दोनदा महागाई भत्त्यात वाढ केली जाते, जी अनुक्रमे जानेवारी आणि जुलैपासून लागू केली जाते. यामुळे कर्मचाऱ्यांना वाढत्या महागाईला तोंड देण्यास मदत होते. यावर्षी मार्चमध्ये 2% वाढ झाल्याने मध्याचा महागाई भत्ता दर 55% आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता दिला जातो, तर पेन्शनधारकांना DR दिला जातो. DA कसा मोजता जातो? कामगारासाठी महागाई भत्ता अखिल भारतीय औद्योगिक कामगारासाठी ग्राहक किंमत निर्देशांक AICPI-IW च्या आधारे मोजला जातो. देशातील 88 औद्योगिक केंद्रामधील 317 बाजारपेठांमुळे मधून गोळा केलेल्या किरकोळ किमतीच्या आधारे AICPI-IW निर्देशांक जारी केला जातो. दरमहा कामगार आणि रोजगार मंत्रालयाशी संलग्न कामगार ब्युरो कामगारासाठी महागाई भत्ता किती वाढली आहे किंवा कमी झाली आहे याची माहिती देते आणि त्यानंतर ह्या आधारावर महागाई भत्ता किती वाढवायचा हे ठरवले जाते. मार्च 2025मध्ये महागाई मीटर AICPI-IW 143वर जात होता, जो मेपर्यंत वाढून 144 झाला. ह्यानुसार महागाई भत्ता 3 ते 4 टक्क्यांनी वाढवता येतो. सरकारी गेल्या 12 महिन्याच्या CPI-IW डेटाच्या सरासरी आणि सातव्या वेतन आयोगाअंतर्गत दिलेल्या सूत्राच्या आधारे DA मोजते. महागाई भत्ता बरोबर 12 महिन्याची सरासरी CPI-IW 261.42, 261.42 गुणिले 100. इथे 261.42 हा सातव्या वेतन योजनेअंतर्गत विचारात घेतलेला कालावधी आहे. CPI-AL आणि CPI-RL दोन्हीमध्ये घट. जरी मे 2025चा CPIW data अद्याप पूर्णपणे जाहीर झालेला नसला तरी महागाईच्या नवीन ट्रेंड्सवरून अंदाजे अंदाज लावला जात आहे. कामगार मंत्रालयाच्या मते मे 2025मध्ये कृषी आणि ग्रामीण कामगारांसाठी किरकोळ महागाई भत्ता अनुक्रमे 2.84% आणि 2.97% झाला, जी एप्रिलमध्ये 3.5 टक्क्याहून अधिक आहे. CPI-AL, CPI-RL दोन्ही किरकोळ प्रमाणात 1305 आणि 1319 अंकावर घसरले, जे ग्रामीण महागाई घट दर्शवते. महागाई भत्त्याची गणना करण्यासाठी CPI-AL आणि CPI-RL थेट वापरले जाते नसले तरी व्यापक चलनवाढीचे ट्रेंड दर्शवतात, जे CPI-IW मध्ये देखील प्रतिबिंबित होऊ शकतात. जर येत्या काही महिन्यांमध्ये CPI-IW स्थिर राहिला किंवा किंचित वाढला तर सरकार महागाई भत्त्यात 3 ते 4% वाढ मंजूर करू शकते, ज्यामुळे महागाई भत्ता 58 टक्क्यावरून 59% होईल. जून 2025साठी CPI-IW data प्रसिद्ध झाल्यानंतर अंतिम वाढ कळेल.